धक्कादायक बातमी समोर आली आहे. पतंग उडविताना दुर्दैवी घटना, अडकलेला पतंग काढताना शॉक लागून बालकाचा मृत्यू. सविस्तर बातमी पाहण्याअगोदर डिजिटल Davandi चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आठ दिवसावरती मकर संक्रांती आल्याने लहान मुले पतंग उडवीत आहेत. अशाच प्रकारे पतंग उडवीत असताना विद्युत तारेला अडकलेली पतंग काढताना मुलाचा विद्युत तारेला स्पर्श झाला. यामुळे विजेचा जोरदार झटका बसल्याने बारा वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना yawatmalच्या आर्णी शहरातील गांधीनगर येथे घडली. रितेश संजय सुरजुसे वय बारा असे शॉक लागून मृत्यू झालेल्या बालकाचे नाव आहे. मकर संक्रांती येत असल्याने आत्तापासूनच पतंग उडविणे लहान मुलात क्रेज निर्माण झाली आहे. लहान मुले घरच्यांना चकवा देऊन आपल्या घराच्या छतावर पतंग उडवीत असतात. शिवाय विद्युत तारांमध्ये अडकलेला पतंगही काढण्याचा प्रयत्न करत असतात. यातूनच दुर्दैवी घटनाही घडत असतात. yawatmalच्या आर्णी शहरातील गांधीनगर येथील बारा वर्षीय बालक रितेश संजय सुरदुसे हा सकाळी घराच्या छतावर पतंग उडवीत होता. पतंग उडवत असताना त्याची पतंग घराच्या भिंतीला लागून असलेल्या इलेक्ट्रिक पोलच्या तारांमध्ये अडकली. यामुळे अडकलेला पतंग काढण्यासाठी त्याने कुठलाही विचार न करता त्या इलेक्ट्रिक तारात अडकलेली पतंग काढण्याचा प्रयत्न केला. त्यात त्याला जबर विद्युत शॉक लागल्याने त्याचा जागेवरच मृत्यू झाला. घडलेला प्रकार घरच्यांच्या लक्षात आल्याने त्याला ग्रामीण रुग्णालयात आणले. मात्र डॉक्टरांनी तपासणी केली असता त्याला मृत घोषित करण्यात आले. काही वर्षापूर्वीच वडिलांचे छत्र हरवलेल्या रितेशने सुद्धा अपघाती मृत्यू झाल्याने कुटुंबाला जबर धक्का बसला. रितेश याचा मृत्यू झाल्याचे समजताच त्याच्या आईने एकच आक्रोश केलाय. परिवारामध्ये आजी, आई आणि मतिमंद मोठा भाऊ असे आहेत.